पुन्हा एकदा प्रवीण ढोणे, पुन्हा एकदा वामन दादा कर्डक. संविधान गाणे होणार, प्रवीण गाणार आहे, मी गाणार आहे, राखून ठेवलेले आहे, बॉक्समध्ये आहेत.
राखून ठेवलेले आहेत.
भगत वकील यांच्याकडून पाचशे रुपये धन्यवाद, धन्यवाद. पुढील टप्पा पुन्हा एकदा वामन दादा. मी मगाशी सांगितलं की वामनदादांच्या लेखणीमध्ये जी ताकद, जे शब्द, कवी तर असंख्य आहेत, कवी तर असंख्य आहेत. प्रत्येक कवीची शैली वेगळी, लिहिण्याची धाटणी वेगळी. जसं आता मी चंद्रकांत निर्भव यांचा उल्लेख केला, तुलना नाही, पण आपण जर बघायला गेलो वामनदादा कर्डक हे मंगेश पाडगावकरपेक्षा उंचीवर आहे असं मला वाटतं. मी कमी लेखत नाही, पण वामनदादाने बाबासाहेबांना कोळून प्याले. बाबासाहेबांचं एक एक अंग त्यांनी प्रत्येक शब्दात मांडलं. हे कवीचं लिखाण आणि गाताना गायकाला वाटतं की मी गायलं, मला समाधान झालं. समाधान होणं महत्वाचं आहे. नुसतं गाणं लिहून दिलं आणि तुम्ही गायलं त्याला काही अर्थ नाही, असं माझे बाबा म्हणायचे. माझे बाबा स्वतः कवी होते, शायर होते, ते अभिनेता होते, ते चांगले उर्दू बोलायचे, ते चांगले कोळी गीतं गायचे. म्हणजे संपूर्ण जो साचा होता तो बाबांकडे होता. असं मी म्हणत नाही सगळ्यांकडे नव्हता, सगळे आपल्या शैलीमध्ये धाटणीमध्ये खूप चांगले गायक होते, कारण की मी त्यांना ऐकलंय, मी पाहिलंय. जी गाणी वामनदादांनी लिहिली, जी गाणी प्रत्येकाच्या वाटेला आली, त्या प्रत्येक गाण्यामध्ये प्रत्येक गायकाला त्या गायकाला न्याय मिळाला. लोक त्या गायकाला ओळखू लागले. कुणामुळे? कुणामुळे? आवाज आवाज कुणामुळे? हा, कमी कमी आवाज, नाश्ता जेवण तर आहे.
हळूच हळूच.
कुणामुळे जेवण आहे का आज? जेवण
अरे अरे
बाबासाहेबांचा,
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो.
विजय असो,
तथागत महाकारुणिक गौतम बुद्धांचा.
विजय असो. महिला जिंकल्या म्हणजे निवडणूक कोणी जिंकू ते पण हे जिंकल्या. दीड हजार रुपये खात्यात आहेत, त्यामुळे आवाज येणारच.
<laughs>
ह्यांच्याकडे खात्यात काय नाही आहे, बरं नसू दे, येतील तरी.
नाही, आपल्या महिला स्वाभिमानी आहेत, त्या कधी कोणाकडून घेणार नाहीत याची खात्री आहे.
नाही, आपल्याला माहिती नाही ना, पण नाही मग मी शिंदे साहेबांना सांगतो, साहेब आमच्याकडे अंबरनाथचा पैसेच नाही, आपल्याला गरज बाबासाहेबांचं लय आहे आपल्याकडे.
गरज नाही, गरज नाही आम्हाला, खूप दिले आपल्याला.
तुमचे दीड हजार नको, माझा नवरा कमवतोय मी समाधानी आहे, माझा मुलगा कमवतोय मी समाधानी आहे, तुमचे दीड हजार नको, माझ्याकडून पाचशे रुपये जास्त घ्या, त्यांना दोन हजार द्या, बरोबर? बरं, पुन्हा एकदा प्रवीण ढोणे, वामनदादा कर्डक पुढच्या वळणावर.
तुम्ही म्हणाल की हा प्रत्येक गाण्यात आलापी करतोय, हे करतोय, ते करतोय, पण मला सांगायचं आहे, कारण हे देखील बाबासाहेबांचे उपकार आहेत. बाबासाहेबांच्या आशीर्वादाने म्हणा, त्यांच्या चिकाटीने आम्ही शिकलो. आज संगीत क्षेत्रामध्ये, शास्त्रीय गायनामध्ये मी एम ए केलेलं आहे. हे मला वरचढ सांगायची गरज खरं तर नाही, पण सांगायची इच्छा आहे की मक्तेदारी फक्त तुम्हीच नाही घेतलेली आहे, आमच्याकडे पण आहे. आम्ही देखील तितकं ताकदीने गाऊ शकतो, हाच एकमेव उद्देश माझा. मला चीड येत नाही, हाच माझा गुन्हा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. एक होता माझा गाव आणि माझे गावकर, एक होता माझा गाव आणि माझे गावकर, माझा भीम असताना कापायचे थर थर, माझा भीम असताना कापायचे थर थर. गेला गेला भीम राणा, गेला गेला भीम राणा, न भडकपणा ने भडकपणा. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा.
जिता जळे माझा भाऊ माझ्या झोपडी सहित, जिता जळे माझा भाऊ माझ्या झोपडी सहित, काय झाले काय नाही नोंद होईना वहीत, काय झाले काय नाही नोंद होईना वहीत. आज मीच माझ्या पाऊलाचा, आज मीच माझ्या पाऊलाचा बुजवितो कुणा, बुजवितो कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, हे मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, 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 मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा,
जोरदार टाळ्या. उषाजी इंगळे, ताडेताई, अनिल गजभिये, सुलोचना पोकारे, मीना चौधरी यांच्याकडून देखील, नलिनी हंडोरे ताई यांच्याकडून देखील धम्मदान, धन्यवाद. कैलास तायडेजी यांच्याकडून देखील धम्मदान. येऊ द्या. सुलोचना कोळगे मावशी मावशी यांच्याकडून देखील धम्मदान, धन्यवाद. जय भीम. पुन्हा वामनदादा करतात. जर सुरात लावून घेतो, लावून घ्या, सुरात लावून घ्या. या गीताचा टप्पा जे आम्ही तुमच्यासमोर सादर करतोय, असंख्य वामनदादाची गाण्याचा हा आम्ही जो संच बांधला आहे आणि हा बांधलेला कार्यक्रम मी मगाशीच उल्लेख केला की आज लोकशाहीर विठ्ठल उमप यांचा चौदावा स्मृती दिन. मला आलेल्या दादांनी सांगितलं की बाबांचं एक त्यांच्या आठवणीतलं गाणं गा. मी ह्या कार्यक्रमात कुणाचीच गाणी गात नाही, यासाठी की आपल्याला बांधलेला कार्यक्रम आहे. वामनदादांचा जलसा आणि वामनदादांच्या जीवनावरची जी गाणी आहेत त्याचं नावच आम्ही ठेवलंय वामन नव्या दमाने. हा कार्यक्रम पाच डिसेंबरला दुपारी चार वाजता शिवाजी मंदिर दादर इथे आम्ही हा प्रयोग करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचा औचित्य साधून आणि तो दिवस आणि वामनदादांची गाणी, जी गाणी आपण ऐकता, आपण नेहमी दूरदर्शनवरती रेडिओवरती ऐकत होता, ती गाणी मी आपल्यासमोर सादर करणार आहोत. पुढील वामनदादांचं गाणं, जे गाणं जगप्रसिद्ध झालं आणि आजही ते बाहेर देशात गायलं जातं. आज लहान मुलगा आपला गातो रिअलिटी शो मध्ये, पण ते एक लाईन जाते. मी नेहमी सांगतो की तुम्ही ती लाईन दाखवू नका, दाखवू नका, ती समजत नाही. पण तो गातो मुलगा, त्याला सांगा की हे गाणं महाकवी वामनदादा कर्डकांचं आहे, हे यांनी गायले आणि आज मी गातोय, हे दूरदर्शनला कळू द्या. आपल्या वामनदादांचं नाव टीव्हीवरती सारखं येऊ द्या की आपल्या कवीची ताकद इतर लोकांना कळायला पाहिजे. हे माझं मत आहे की प्रत्येक मुलांनी सांगायला पाहिजे. Doordarshan, Zee T V, E T V, जे काही चॅनल्स आहेत त्यांचे रियालिटी शोज करतात, तुम्ही त्यांना सांगा, तुम्ही लाईन नका टाकू, तुम्ही त्या मुलाकडून वधून घ्या की मी महाकवी वामनदादा बाबांचं गाणं मी गातोय, माझं भाग्य की मी वामनदादांचं गाणं गातोय आणि हे गाणं या माणसाने गायलंय, ओरिजिनल गायक हे आहेत आणि मी गाणं सादर करतोय. पुन्हा एकदा वामनदादा कर्डक. कोर्ट में बहुत देखे ऐसा प्लीडर हो नहीं सकता. माझे वडील लोकशाहीर विठ्ठल उमप यांचा शेर आहे. कोर्ट में बहुत देखे ऐसा प्लीडर हो नहीं सकता, डॉक्टर तो बहुत देखे विद्या का डॉक्टर हो नहीं सकता, तो नेक और ईमानदार लीडर हो नहीं सकता, और इस दुनिया में दूसरा आंबेडकर पैदा हो नहीं सकता.
पुन्हा एकदा विठ्ठल उमप लिहितात कि अंबेडकर में बुराई ढूंढी. उस जमाने में वो लोग बाबा साहब के विरोध में जो बोलते थे, जो बाबा साहब के विरोध में हर लोगों को बताते थे, लेकिन बाबा साहब सच्चे दिल के, साफ मन के थे, उसलिए वो बाबा साहब थे. वडील लिहितात कि अंबेडकर में बुराई ढूंढी पर मिला ना सुराग कहीं. उन लोगों को वो कोई तो खामियां ढूंढते थे कि बाबा साहब को यहाँ पे पकड़ा जाए या बाबा साहब को यहाँ पे पकड़ा जाए और सब बदनामी कर जाए, तो नहीं, बाबा साहब अलग थे हमारे. उसने पिताजी लिखते कि अंबेडकर में बुराई ढूंढी पर मिला ना सुराग कहीं. अरे कहते हैं कि चांद को भी दाग है, पर मेरे भीमराव पर कोई दाग नहीं, कोई दाग. खरं आहे ना? खरं आहे ना? हो, आवाज हो. किरण सोमानी यांचा एक शेर मला आठवतो, ते लिहितात, किती उंची नका मोजू आभाळाच्याही पुढे होता. कविवर्य किरण सोमानी आमचं मुलुंडला राहतात. किरण सोमानी लिहितात, किती उंची नका मोजू आभाळाच्याही पुढे होता, तो वेग नका मोजू वादळाच्याही पुढे होता. जग चालले हे किरण काळाच्या मागे मागे, भीम एकमेव जगात काळाच्या पुढे होता, काळाच्या पुढे होता. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
राजा नवकोटीचा राजा, राजा नवकोटीचा राजा, दयाळू दाता माझा, दयाळू दाता माझा, आज तुझा
तुझा ग दयाळू दाता माझा, तुझा ग, तुझा ग दयाळू दाता माझा, तुझा ग.
राजा नवकोटीचा राजा, राजा नवकोटीचा राजा, दयाळू दाता माझा, दयाळू दाता माझा, आज तुझा
तुझा ग दयाळू दाता माझा, तुझा ग, तुझा ग दयाळू दाता माझा, तुझा ग.
ज्याने रूढी बंधनातून काढीले तुम्हा ओढून, ज्याने रूढी बंधनातून काढीले तुम्हा ओढून, आठवून तयाचे ऋण वा मुक्त तुम्ही त्यातून, तुम्ही त्यातून वा मुक्त तुम्ही त्यातून. गाऊन तयाचे गुण टाकावे गाव गर्जून, ही अशी आरती गाजा, ही अशी आरती गाजा, जा पूजा ग पूजा ग दयाळू दाता माझा, जा पूजा ग पूजा ग दयाळू दाता माझा, जा पूजा. वामनदादा कर्डक, श्रावण ईश्वरजी काकांनी गायलेलं हे गाणं. शेवटचा अंतरा सोनवणी सर, वामनदादा. जाऊन स्मारकाकडे जा पूजा पहातीकडे, कशी रास फुलांची पडे, दरसाल पुण्य एवढे,
दरसाल पुण्य एवढे, दरसाल पुण्य एवढे.
वर्षात दोनदा घडे जा रांग लावल्या पुढे, वर्षात दोनदा घडे जा रांग लावल्या पुढे, फुलहार घेऊन जा, फुलहार घेऊन जा, जा जा तुझा तुझा ग दयाळू दाता माझा, जा तुझा ग तुझा ग दयाळू दाता माझा, जा तुझा ग. राजा पैराजा नवकोटीचा राजा, दयाळू दाता माझा, दयाळू दाता माझा, जा तुझा ग तुझा ग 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 दयाळू दाता माझा, जा तुझा ग. पुन्हा एकदा
मध्यंतरापूर्वीचं एक शेवटचं गाणं होतं आणि नंतर आपण मध्यंतर घेणार आहोत.
हे गाणं होतं मी लगेच एक एकच सुधाकर बर्वेजी, ढोलकपट्टू कुणाल समुद्रे यांच्यासाठी धम्मदान आलेलं आहे. कुणाल समुद्रे. यानंतर आपण ब्रेक घेतोय. शेवटच्या टप्प्यातलं गाणं प्रवीण सादर करतोय. ठीक आहे.
कविवर्य साहित्यिक योगीराज बागुल काका यांचं पुस्तक विक्रीसाठी बाहेर आहे. आमचा मित्र गौतम सांगळे हा बाहेर बसलाय. कुणाला हवी असेल वामनदादांचं आत्मचरित्र योगीराज बागुल यांनी सुरेख असं लिहिलं, याच्यामध्ये ज्या आठवणी आहेत त्या आठवणी तुम्हाला पुन्हा त्या दिवसाकडे घेऊन जातील की प्रत्येक क्षण प्रत्येक आठवणी वामनदादांच्या याच्यामध्ये आहेत. आपल्याला जर कुणाला हवं असेल तर बाहेर ते पुस्तक आहे. पुन्हा एकदा प्रवीण डोळे.
धन्यवाद. काल मुजरेच केले रे, काल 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 मुजरेच केले रे त्या माझ्या मेलेल्या बापाने. काल मुजरेच केले रे त्या माझ्या मेलेल्या बापाने. पण आज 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 मुजरे आज मुजरे मला करती, आज मुजरे तुम्हा करती माझ्या भीमाच्या प्रतापाने. आज मुजरे मला करती माझ्या भीमाच्या प्रतापाने.
आज मुजरे मला करती माझ्या भीमाच्या प्रतापाने. आज मुजरे मला करती माझ्या भीमाच्या प्रतापाने.
काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने.
काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने.
काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने. आज मुजरे, आज मुजरे, आज मुजरे मला करती, आज मुजरे आम्हा करती, माझ्या भीमाच्या प्रतापाने. मला करती माझ्या भीमाच्या प्रतापाने. आज मुजरे मला करती माझ्या भीमाच्या प्रतापाने. होतो मातीत दडलेला, होतो मातीत पडलेला, होतो मातीत दडलेला, होतो मातीत पडलेला, होतो मातीत दडलेला, होतो मातीत पडलेला. माझे सोने, आमचे सोने, तुमचे सोनेच केले रे, माझे सोनेच केले रे, एका मोठ्या सराफाने. माझे सोनेच केले रे, एका मोठ्या सराफाने. मला करती माझ्या भीमाच्या प्रतापाने. माझ्या भीमाच्या प्रतापाने. काल जातीच्या सापाला ठेचले मी जरी वामन, काल जातीच्या सापाला ठेचले मी जरी वामन, काल जातीच्या सापाला ठेचले मी जरी वामन. फणा आपला, फणा आपला, फणा आपला उभारला रे, फणा आपला उभारला रे, त्या सापाने म्हणा अपघात उभारला रे त्यात जातीच्या सापाने.
मुजरे मला कळती माझ्या भीमाच्या प्रतापाने, आज मुजरे मला कळती माझ्या भीमाच्या प्रतापाने.
काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने.
काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने.
काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने. आज मुजरे, आज मुजरे, आज मुजरे मला करते, आज मुजरे तुम्हा करते माझ्या भीमाच्या प्रतापाने. आज मुजरे मला करते माझ्या भीमाच्या प्रतापाने.
भारतीय संविधान गौरव दिनाचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.